नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच आनंदाची आणि जल्लोषाची बातमी. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासाठी नक्कीच आनंदाची बातमी. ठाकरेंचा दहावा खासदार मित्रांनो मिळाला, ठाकरेंना मिळाला दहावा खासदार. नेमकं काय घडतंय मित्रांनो, पडद्याच्या मागे सुप्रीम कोर्टातून, मुंबई हायकोर्टातून सर्वात महत्त्वाची अपडेट. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लॉटरी. मित्रांनो, महत्त्वाची अपडेट. गेल्या कित्येक महिन्यापासून शिवसेना या अक्षरासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक शिवसैनिक झटतो आहे. शिवसेना धनुष्यबाण या चिन्हासाठी झटतो आहे. त्या अगोदर लोकसभेत लागलेला निकाल उद्धव ठाकरेंसाठी जबरदस्त मोठं यश घेऊन आला होता. परंतु मुंबईतील एक महत्त्वाची जागा ती जोगेश्वरी पूर्व या भागातून असणारी अमोल कीर्तीकर यांचा विजय थोडक्यात हुकला होता. त्या ठिकाणी शिवसेना शिंदेगटाचे नेते असणारे, तिथे सध्या शिंदेगटात असणारे वायकर, रवींद्र वायकर यांचा विजय दिला गेला होता. मित्रांनो, या संदर्भामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच दिलासादायक बातमी आणि आनंदाची बातमी. विधानसभा निवडणुकीमध्ये जरी उद्धव ठाकरेंना पराभव सहन करावा लागला असला तरी लोकसभेचा निकाल हा विधानसभेचा निकाल सर्व काही सांगून जातोय. लोकसभेला संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे होता आणि ठाकरेंनी महाराष्ट्र लोकसभेला जिंकला होता. जेव्हा भाजपला माहीत पडलं तेव्हा त्यांनी विधानसभेला नवी खेळी करण्याचं ठरवलं. जेवढे ठाकरेंचे खासदार आले तेवढेच भाजपचे खासदार लोकसभेत आले. हा भाजपचा केविलवाणा पराभव भाजपसाठी अतिशय धोकादायक होता, कारण की केंद्रातील सत्ता या भाजपातील खासदारच्या पडल्यामुळे जायला लागली होती. त्यामुळे महाराष्ट्र भाजपवरती केंद्रीय भाजपचा प्रचंड संताप होता. परंतु विधानसभेला मात्र अवघ्या चार महिन्यामध्ये असं काय झालं जिथे सगळी सूत्र फिरली आणि विधानसभेमध्ये भाजप महायुतीला मोठं यश मिळालं. मित्रांनो, हे काही असो, ईव्हीएमचा विजय असो किंवा कोणत्याही प्रकारचा विजय असो, मात्र इथे भाजपने कमाल केली आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता आपल्या हातात घेतली. तत्पूर्वी लोकसभेचा निकाल आपल्याला सर्व काही सांगून गेला होता. लोकसभेमध्ये उद्धव ठाकरेंची आणि शिंदेगटाची खूप मोठी खेळी या ठिकाणी चालली होती आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुंबईमधील अतिशय महत्त्वाची जागा असणारी अमोल कीर्तीकर, रवींद्र वायकर रवींद्र वायकर यांनी निवडणुकीच्या अवघ्या काही दिवस अगोदर आधीच शिंदेगटात प्रवेश केला होता. त्यांना तिकीटही मिळालं आणि अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात त्यांना उभं केलं गेलं. परंतु मित्रांनो, तिथे प्रचार झाला, जोमात प्रचार झाला. अमोल कीर्तीकरांचे वडील गजानन कीर्तीकर अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात लढले. तिथे मात्र अमोल कीर्तीकर यांनी खूप मोठी ताकद लावली आणि अमोल भैयांनी इथे आपला विजय संपादित केला आणि शंभर टक्के इथे अमोल भैया जिंकले होते. आणि या विजयातूनच मित्रांनो पुढे जात असताना अखेर निवडणूक अधिकाऱ्यांनी पुन्हा मतमोजणी सुरू केली आणि त्या ठिकाणी अमोल भैया कीर्तीकर यांना पराभूत केलं आणि रवींद्र वायकर यांचा विजय घोषित केला. हा ठाकरेंसाठी सर्वात मोठा झटका मुंबईतला होता. विजय घोषित केल्यानंतर पराभव कसा घोषित करू शकता, असा सरळ सरळ सवाल अमोल कीर्तीकर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने त्यांना विचारला गेला. परंतु मित्रांनो, काहीच झालं नाही. तिथे मात्र अमोल कीर्तीकर यांचा फक्त अठ्ठेचाळीस मतांनी पराभव दाखवला गेला. पुन्हा मतमोजणीची मागणी केली, ती देखील फेटाळली गेली आणि अशा प्रकारे तिथे शिंदेगटाचा खासदार निवडून आला. मित्रांनो, जर तो खासदार निवडून आला असता तर ठाकरेंचा दहावा खासदार तेव्हा होता. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये, मुंबई उच्च न्यायालयामध्ये उद्धव ठाकरेंनी या निकालाच्या अंतर्गत विरोधात ठोस ठोस आम्हाला निकाल हवाय म्हणून याचिका दाखल केली आणि तीच याचिका दाखल केल्यानंतर त्या निकालाची प्रतीक्षा संपूर्ण महाराष्ट्राला होती. महाराष्ट्र हा निकाल पाहणार होता की नेमका पुनर्मतमोजणी करून हा निकाल उद्धव ठाकरेंच्या अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात यांच्या बाजूने लागेल असा उद्धव ठाकरेंना, शिवसैनिकांना विश्वास होता आणि अखेर त्याच्यावरती सुनवाई आता पुढील आठवड्यामध्ये होते. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचा निकाल उद्धव ठाकरे यांचे खासदार असणारे अमोल कीर्तीकर यांच्या बाजूने जर लागला, मतमोजणी जर झाली तर उद्धव ठाकरेंना आपला दहावा खासदार या ठिकाणी मिळेल आणि अमोल कीर्तीकर हे रवींद्र वायकर यांच्या विरोधात प्रचंड बहुमताने विजय होतील. ही देखील मोठी घडामोड सध्या मुंबईतून कधी कोणत्याही क्षणी येऊ शकते. पण त्यामुळे ठाकरेंचा सुप्रीम कोर्टात विजय होणं खूप गरजेचं आहे. तेव्हाच ठाकरेंचा दहावा खासदार त्यांच्या ताफ्यात येईल आणि शिंदे गटाला मात्र पुन्हा एकदा जोरका झटका बसेल अशा शक्यता सध्या बळावल्या आहेत. धन्यवाद.